म्हणजे सर फाउंडेशनच्या त्या स्पर्धेच्या बाबतीत अनेकांना हे देखील माहीत असेल की आपण कधीही पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक काढलेला नाही. त्यामुळं दरवर्षी आपल्या त्या संख्या जी काही आपण अंतिम निवड यादी करतो त्यामध्ये ते फ्लेक्झिबल राहतं, कारण आपण त्याचं ग्रेडेशन देतो, म्हणजे ग्रेड देतो आपण A+, A, B+, B आणि C अशा 5 ग्रेडमध्ये ते ग्रेडेशन दिलं जातं. आणि ज्या उपक्रमांना ए आणि ए प्लस आहे त्यांची आपण राष्ट्रीय स्तरावरच्या पुरस्कारासाठी निवड करतो. त्यामुळं कारण हे सगळं अनुभवातून लक्षात आलं, कारण पहिला हा नंबर हा डोक्यात सुद्धा घेऊ नका. यापुढे सुद्धा अनेक असे शिक्षक आहेत ज्यांनी सलग 6-6 वर्ष या नवोपक्रम स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. त्यामुळे तुम्हाला कायम ही स्पर्धा खुली असणार आहे. तुमचा उपक्रम हा जो आहे तो ए ग्रेडचा ए प्लसचा असला पाहिजे, एवढंच फक्त आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे. याबरोबर कर्नाटकमधून निपाणीमधून आलेले SM Nadaf sir, जे राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक आहेत, त्यांचं सादरीकरण होईल विज्ञानवारी शनिवारी. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं सादरीकरण करावं. नदाफ सर.
सर्वांना नमस्कार. सर फाउंडेशनच्या वतीनं आज तुम्हा आणि आम्हाला खरोखर आपण मुलांसाठी जे धडपड करत असतो, मुलांसाठी जी तळमळ आपली चालू असते, त्याचं कुठं ना कुठं नोंद ही कोण तर घेत असते. तर सर फाउंडेशन यांनी आमच्या कामाची नोंद घेतल्याबद्दल मी सुरुवातीला त्यांचं आमच्या सर्व शिक्षकांच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. मी सीमा भागातून आलेलो आहोत. माझी शाळा ही बेळगाव जिल्ह्यामध्ये निपाणी तालुक्यामध्ये अगदी स्लम एरियामध्ये वसलेली एक शाळा आहे. 2009ला मी ज्या शाळेमध्ये गेलो, अगदी स्लम एरियामधली मुलं असल्यामुळं त्यांना कसं शिकवावं, काय करावं हा मोठा प्रश्न माझ्यासमोर होता. विज्ञानाची आवड त्यांना कशी लावावी, दररोज 3-4 मुलांची डोकी फुटायची अशी परिस्थिती होती. अशा विपरीत परिस्थितीमध्ये मी टाकाऊ वस्तूपासून, नवीन शाळा असल्यामुळे कुठलंही प्रयोगशाळेतलं साहित्य नाही, सगळ्या टाकाऊ वस्तूपासून मुलांना मी विज्ञानाची आवड निर्माण केली. आणि प्रत्येक शनिवारी कितीही अडथळे आले, कितीही अडथळे आले तरी सुद्धा हा उपक्रम मी 2009 पासून चालू केला. त्याचा विपरीत परिणाम असा झाला, त्याचा चांगला परिणाम असा झाला की आज माझ्या शाळेतली मुलं ज्युनियर सायंटिस्ट या पदाला माझ्या लेवलला आलेले आहेत. हे मला सगळ्यात मोठा माझा आनंद आहे.
प्रत्येक शनिवारी मी प्रयोग सादर करतो, पुढल्या शनिवारी मुलं सादर करतात. मुलांनी सादर केलेले प्रयोग YouTube चॅनलवरती सुद्धा आहेत. असं म्हणतात बघा, आपण मुलांसाठी धडपडा, मुलं शाळेला मोठं करतात, शाळा मला मोठी करतात, आपल्याला मोठं करतात. आणि खरोखरच त्या शाळेनं, संभाजीनगर शाळेनं मला इथंपर्यंत आणलं. अनेक ठिकाणी मला पोहोचवण्याचं काम या शाळेनं केलेलं आहे. मी मुलांसाठी काय काय केलं या स्लाइडमध्ये तुम्हाला दिसत असेल. आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रयोगशाळाची संख्या तर भरपूर आहे, पण प्रयोग अगदी नगण्य दाखवले जातात. मी माझ्या एका छोट्याशा शाळेमध्ये एक भिंत बांधली आणि त्या भिंतीमध्येच प्रयोगशाळा तयार केलेली आहे. मुलांनी केलेले 200-250 प्रयोग सगळे मांडणी त्या प्रयोगशाळेमध्ये. अनेक शिक्षक माझ्या प्रयोगशाळेला, अनेक अधिकारी खास करून माझ्या शाळेला येतात. ज्या शाळेला कोणी ओळखत नव्हतं, तर या विज्ञान वारीमुळं संपूर्ण जिल्हा नव्हे संपूर्ण कर्नाटक राज्यामध्ये ती शाळा, संभाजीनगरची शाळा, संभाजीनगर म्हणजे की विज्ञानवारी हे प्रसिद्ध झालेलं आहे आणि ते राबवलेला उपक्रमामुळे. तर मी नेमकं करतो काय, तर म्हणतात बघा, विज्ञान हे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये लपलेलं असतं. अगदी आपण कागदाचा तुकडा जरी फाडला तर भौतिक बदल, कागद जाळला तर रासायनिक बदल. ज्यावेळी मुलं स्वतः प्रयोग करतात त्यावेळी खऱ्या अर्थानं त्यांना विज्ञान समजतं. मग विज्ञान आपण असं म्हणतो की मुलांचं आपल्याला कौतुक करता आलं पाहिजे. मुलांचं कौतुक केलं, मुलांना जवळ घेतलं, आपल्या बरोबरीने घेतलं की असा रिझल्ट तुमच्या समोर येतो. माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आपण चंद्रयान 3चं म्हणतो, पण माझ्या छोट्या छोट्या मुलांनी तर मला सांगायला अभिमान वाटतो, चंद्रयान 3चं त्यांना मी प्रशिक्षण देण्यासाठी गडहिंग्लज सेंटरला, सायन्स सेंटरला घेऊन गेलो होतो. खचाखच भरलेलो होतं, मुलांना बसायला वेळच मिळाला नाही, जागाच मिळाली नाही, मुलं माझी कोपऱ्यात बसलेली होती. पण त्यांची निरीक्षण शक्ती एवढी दांडगी होती की त्या निरीक्षण शक्तीच्या जोरावरती मुलांनी फक्त बघितलं आणि शाळेमध्ये येऊन लॅबमध्ये बसून 3.5 तासामध्ये चंद्रयान 3चं मॉडेल तयार केलं. ते मॉडेल आज सगळ्या कॉलेजमध्ये दाखवण्यासाठी घेऊन जातात. माझ्या मुलांनी तयार केलेले हे मॉडेल होतं आणि ते तुम्हाला दिसत आहे चंद्रयान 3चं. ही फार मोठी माझ्यासाठी उपलब्धी होती. आज शाळेचं वातावरण असं झालंय की मुलांचे दप्तर जर तपासलं की प्रत्येक मुलाच्या दप्तरामध्ये कुठलं ना कुठलं विज्ञानाचं खेळणं हे दिसतंयच. पेन्सिल एका विसरून येतील, पण खेळणी मात्र त्यांच्या दप्तरामध्ये दिसतंय. हे विज्ञानवारीचं माझं वैशिष्ट्य होतं. तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की मुलांनी शाळेला मोठं केलं, शाळेनं मला मोठं केलं, तर मला अनेक ठिकाणी जाण्याची संधी मिळाली. गेल्या वर्षीच नागपूर येथे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा मला विज्ञानवारीचा माझा प्रकल्प सादर करता आला. नुकताच आमचे मित्र दिलीप शेवाळे सर इथं उपस्थित आहेत की ते मी त्यांना गुरु म्हणतो, की त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक उपक्रम आम्ही वर्षभर राबवत असतो. फक्त माझा उपक्रम मी माझ्या शाळेमध्ये ठेवला नाही, अनेक शाळेमध्ये जातो, तिथं त्यांना विज्ञानाची आवड निर्माण करतो. कुठल्या शाळेमध्ये जातो तिथेही आवड करतो. ते सगळं शाळा सांभाळत सांभाळत पूर्ण तालुक्यामध्ये अशी कुठली शाळा राहिली नाही की मी तिथं पोहोचलो नाही. तर ह्या उपक्रमाचं हे वैशिष्ट्य आहे. तर तुम्हाला आणखीन एक मला म्हणतं की संधी उपलब्ध होते ती कशी बघा. इंटरनॅशनल परवा बेंगलोरला केमिस्ट्रीचं वर्कशॉप होतं. थायलंड आणि हाँगकाँग या देशातून RP आले होते. समोर तुम्हाला दिसतंय की त्यांच्या मार्फत सुद्धा आम्हाला केमिस्ट्रीमध्ये साधे साधे प्रयोग कसे करावे त्याचं वर्कशॉप घेण्याचं भाग्य मला प्राप्त झालं. आणि ते किट आणि ते हे लगेच माझे वैशिष्ट्य आहे की मी जे शिकतो ते मुलांपर्यंत पोहोचवतो आणि मुलं जे शिकतात ते इतरांना शिकवतात. तर अशा पद्धतीनं विज्ञानवारीचा हा जो उपक्रम आहे मी राबवत असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा फायदा काय झाला, तर स्लम एरियामध्ये शाळा असल्यामुळे जर शनिवारी विद्यार्थ्यांची अगदी 20-25 मुलं उपस्थित असायची, पण विज्ञानाची गोडी लागली, सर नवीन दररोज काय तर शिकवणार आहेत याची त्याला उत्सुकता लागली, तर आठवड्यामध्ये सगळ्यात जास्त हजेरी जर कधी असेल तर ती शनिवारी असते. हे माझ्या विज्ञानवारीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. मुलं माझ्याशिवाय राहत नाहीत आणि मी मुलाशिवाय राहत नाही, हे एक आणखी एक वैशिष्ट्य आहे. दुसरी एक अशी गोष्ट आहे, बऱ्याच ठिकाणी बघतो कॉलेजपर्यंत की विज्ञान खोलीला कुलूप असतं. माझी विज्ञान खोली अशी आहे की 3:30ला उघडली की लोंढाच्या लोंढा हात फक्त 5 कधी वाजले मला समजत नाही, बाबा चला आता म्हणायची वेळ माझ्यावर येते. मुलांना अगदी फ्री आहे, तिथे बसून मुलं प्रयोग करतात, माझ्या बरोबरीने प्रयोग करतात. असं म्हणतात बघा, शिक्षकच सगळं मुलांना शिकवत नाही, मी मुलांच्याकडून हजारो प्रयोग शिकलेला आहे आणि अनेक ठिकाणी मी सादर केले आहेत. यामध्ये जे प्रयोग आहेत बरेचसे माझ्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने मुलांनी सादर केले आहेत. हे माझ्या विज्ञानवारीचे यश. म्हणून म्हणतो की मुलं ही माझी ज्युनियर सायंटिस्ट या लेवलला आहेत. कुठलाही प्रयोग सांगा मला दुसऱ्या दिवशी करून मिळणार, हे विज्ञानवारीचं वैशिष्ट्य आहे. मग या विज्ञानवारीचा फायदा काय झाला, तर 6वी ते 10वीच्या गटामध्ये आपल्याला माहिती आहे की इन्स्पायर अवॉर्ड ऑल इंडिया लेवलची स्पर्धा असते. तर मला सांगायला आनंद वाटतो की मी 15 वेळा प्रायमरीच्या मुलांना हायस्कूलच्या बरोबर घेऊन जाऊन 15 वेळा मुलांना मी इन्स्पायर अवॉर्ड स्पर्धेसाठी घेऊन गेले. त्यामध्ये 4 वेळा स्टेटला नेतृत्व केले माझ्या मुलांनी. तर इन्स्पायर अवॉर्डला ज्यावेळेला माझी मुलं जातात त्यावेळेस संभाजीनगरचे प्रोजेक्ट सुद्धा हे ओळखत लोक येतात. हे माझ्या विज्ञानवारीचं वैशिष्ट्य आहे. म्हणून विज्ञान हे फक्त सांगून मुलांच्यापर्यंत पोहोचत नाही, छोट्या छोट्या प्रयोगातून मुलांच्यापर्यंत विज्ञानाच्या संकल्पना समजावून देता येतात. हे आमच्या या विज्ञान प्रयोगशाळेनं सिद्ध केलेलं आहे, विज्ञानवारीने सिद्ध केलेलं आहे. मी तर असं म्हणतो, विशेषतः इथं आमच्या भगिनी म्हणतात की बाहेर म्हणजे त्यांना स्वर्ग असतो. माझं स्वर्ग जर कुठं असेल तर माझं स्वर्ग ही विज्ञानाची प्रयोगशाळा आहे आणि ही प्रयोगशाळा खऱ्या अर्थानं मुलांना घडवत असते आणि हे या विज्ञानवारीचं वैशिष्ट्य आहे. पुन्हा एकदा मी सर फाउंडेशनचं खरोखरच मला इथे संधी दिली, माझे दोन शब्द व्यक्त करण्याची मला संधी मिळाली. सर फाउंडेशनच्या सगळ्या टीमचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि इथून पुढे सुद्धा मुलांसाठी धडपड, मुलांसाठी तळमळ माझी अशीच राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझी रजा घेतो. धन्यवाद.